जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इंगळी येथील आयडियल स्कूलमध्ये आयडियल वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा व सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन मंगळवार दिनांक तेरा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता इंगळेश्वर मंगल कार्यालय हॉल, इंगळी, पट्टण कोडोली रोड येथे आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे प्रतिमा पूजन उद्घाटक पत्रकार लेखक कवी सरकार इंगळी यांच्या हस्ते करण्यात आलं. कवी मयूर प्रभू, विश्वास पाटील, एस एम डी ग्रुपचे प्रमुख भातमारे साहेब, गुरुकुल अकॅडमीचे पाटील सर, माननीय दानवळे सर आणि आयडियलचे प्रमुख दिग्विजय खोत सर उपस्थित होते. कार्यक्रमात इंगळी गावचे सुपुत्र पत्रकार लेखक कवी सरकार इंगळी व मयूर प्रभू यांचा सत्कार सन्मान आयडियल स्कूलच्या वतीने करण्यात आला. यावेळी आयडियल स्कूलमधील स्नेह संमेलन सांस्कृतिक कार्यक्रमात शाळेच्या मुलांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. सदर स्पर्धेत यश संपादन केलेल्या मुलांचा सत्कार कवी सरकार इंगळी यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी कवी सरकार यांनी मार्गदर्शन करताना तुम्ही उद्या डॉक्टर, शिक्षक, शास्त्रज्ञ, सैनिक, कलाकार व आई वडिलांचा आदर करा, शिक्षकांचा ऐका, मोठ्यांना नमस्कार करा आणि लहानांवर प्रेम करा. चांगली सवय, स्वच्छता, वेळेवर अभ्यास हे सगळं केलं तर तुम्ही नक्की छान माणूस व्हाल. शिका, खेळा, हसा आणि आनंदी राहा. तुमचं बालपण सुंदर आहे, त्याचा मनापासून आनंद घ्या. तुमचं सादरीकरण छान होवो आणि तुमच्या चेहऱ्यावरचं हे हसू कायम राहावं असं सांगितलं. यावेळी हातकणंगले मतदारसंघाचा विद्यमान आमदार अशोक बापू माने यांनी कार्यक्रमास भेट देऊन विद्यार्थ्यांना, पालकांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर आयडियल स्कूलच्या मुलांना सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आयडियल स्कूल परिवार इंगळी या संस्थेचे दिग्विजय खोत इंगळी व त्यांच्या टीमने सुंदर आयोजन केलं होतं. सत्यमुख प्रतिनिधी मयूर प्रभू, इंगळी, तालुका हातकणंगले.
मी परमेश्वर चरणी, गुरुचरणी प्रार्थना करतोय आणि इंगळीचं नाव आपल्या माध्यमातून साहित्य क्षेत्रामध्ये चला, त्याच्यावरती घरचा खूप मोठा भार आहे. मी बघतोय पशुधन खूप आहे त्यांच्याकडे, जनावरांची सेवा करत असताना त्यांच्या कविता. नमस्कार. करा की, करा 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 तुम्ही थोडासा स्पीकर पुढे करतायत, त्यांना आवाजाचा त्रास होईल म्हणून. संस्थापक अगदी लहान वयामध्ये बरीच मोठी झेप ज्यांनी घेतलेली आहे. सर, माझी तर अशी इच्छा आहे की एखादं इंटरनॅशनल स्कूल इंगळीच्या पट्ट्यानं करून दाखवावं आणि आमची मुलं त्या ठिकाणी शिकावीत, बागडावीत. तर मी तुम्हाला भरभरून शुभेच्छा यासाठी देतोय. शैक्षणिक कार्य खूप मोठं संस्काराचं केंद्र आहे आणि आपल्यातून ही सेवा व्हावी. आणि यानंतर आम्हा सर्वांना मार्गदर्शन करणारे आदरणीय संदीप इंजिनियर संदीप भातमारे साहेब.
संदीप सर, तुमचं एकच वैशिष्ट्य मी सांगेन, गेले पंचवीस वर्ष आमच्यासारख्या हुशार अतिहुशार मुलांना एकत्र बांधून ठेवण्याचं काम एस एम डी ए ग्रुपचं गेले पंचवीस वर्ष एकमुखी नेतृत्व, एक हाती नेतृत्व. असं कुठलंही मंडळ नसेल, वर्षाला बदलले जातात.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.